बातमीपत्राच्या सुरुवातीलाच धक्कादायक बातमी जम्मू काश्मीरमधून. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला केलाय. 27हून अधिक पर्यटक ठार झाल्याची सूत्रांकरवी माहिती मिळालेली आहे. या जखमींमध्ये महाराष्ट्रातील चौघांचा समावेश आहे. टीआरएफ म्हणजेच the resistance front संघटनेने ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. धर्म विचारून गोळीबार केल्याचीही माहिती मिळते. पर्यटक काश्मीरमधून परतण्यास आता सुरुवात झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी पुन्हा डोकं वर काढलंय आणि प्रथमच पर्यटकांना टार्गेट केलेलं आहे. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यामधील पहलगाम इथे पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला झालाय. अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारामध्ये 2 पर्यटक जखमी झाल्याचं वृत्त असून त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. काश्मीरमध्ये अनेक वर्षानंतर प्रथमच पर्यटकांना टार्गेट करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर दहशत निर्माण करण्यासाठी हा हल्ला झाल्याचं म्हटलं जात आहे. पहलगाम आणि आसपासच्या परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आलेली आहे. अमरनाथ यात्रेच्या तयारीमुळे आणि अलीकडील हल्ल्यामुळे सुरक्षा यंत्रणा सतर्क आहे. लष्कर, सीआरपीएफ आणि जम्मू काश्मीर पोलीस संयुक्तपणे तपास आणि गस्त घालतायत. पहलगाम हे जम्मू काश्मीरमधील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. अशा हल्ल्यामुळे पर्यटकांमध्ये भीती निर्माण होऊ शकते. विशेषतः मे जूनच्या पर्यटन हंगामामध्ये आणि आगामी अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर भीती निर्माण करण्यासाठी हा हल्ला केल्याचं म्हटलं जात आहे.
ठीक है,
एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दब सिमन your reason क्या है। ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please ask for help. We don't need
Okay, don't worry, don't worry. You okay? You need a water, sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh? Okay, you first you give the him water, drop of water. Take a drop of water, sir, please.
पूरी खाड़ी थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो।
मेरे पति को बचा लो।
पाकिस्तान एक नए मॉड्यूल के तहत भारत में अशांति पैदा करने की कोशिश कर रहा है। हालांकि जम्मू संभाग के सीमावर्ती और पहाड़ी क्षेत्र में हिंदू समाज के लोगों को निशाना बनाकर यहाँ पे एक डिवीजन पैदा करके एक नई दिशा पे इस आतंकवाद को लेने की कोशिश की गई।
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामजवळ एक दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि ज्यामध्ये काही पर्यटक हे जखमी झालेले आहेत. ही अत्यंत दुःखाची बातमी आहे, परंतु चांगली बातमी अशी आहे की या सगळ्या पर्यटकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये पोहोचवलेलं आहे आणि याच्याशिवाय जे दहशतवादी यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्या विरुद्ध दहशतवादी अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे.
ये काम को अंजाम दे रहे हैं. पाकिस्तान की आर्मी टेररिस्ट भेज रही है, उन्हीं रूट से भेज रही है, वहीं पे आ रहे हैं और उनको स्लीपर सेल्स रिसीव करते हैं, वीआईपी ट्रीटमेंट मिलती है और वो बड़े आराम से रहते हैं और फिर निकल जाते हैं. या गोली लग गई तो मर जाते हैं, नहीं तो निकल जाते हैं. क्यों हो रहा है ये?
जिन्होंने भी ये शर्मनाक वारदात की वो हमारे दोस्त हो नहीं सकते और जिन पर ये गुजरी, जो यहाँ आए थे अपनी पूंजी में से एक हिस्सा खर्च करने के लिए, यहाँ के ड्राइवर्स, ऑटो वाले, रिक्शा वाले, होटल वाले, घोड़े वाले, यार उनकी रोजी रोटी का सवाल है.
मैं टूरिस्ट गाइड पहलगाम हूँ, टूरिस्ट पुलिस में काम करते हैं हम। हम ऑन स्पॉट उस वक्त ड्यूटी, लेकिन हम 2:40 से मुनिस्टर से बाहर निकले हैं। हम वजू के लिए नीचे निकले हैं तो जहाँ वजू करते हैं तो वहाँ से हम थोड़ा यही 100 मीटर नीचे आ गए हैं मैदान से, मुनिस्टर स्विट्जरलैंड से। तो हमने पीछे दो फायर दे सुने हैं, लोग जमा हो गए हैं, हमने ऊपर इसी के साथ ही फायरिंग शुरू हो गया है। फिर जब जाई मौके वारदात पर पहुंचे हैं तो हमने 3 इंजोर्ड को उठाया और रेस्क्यू किया।
अटैक जो हुआ है इसको हम स्ट्रांगली कंडेम्ड करते हैं और वो लोग जो लोग ये सोचते हैं कि हम जम्मू कश्मीर को इन छोटी छोटी हरकतों से या अपने टूरिस्ट के ऊपर अटैक करने से हम जम्मू कश्मीर की इकानमी को कहीं ना कहीं डगमगाने की कोशिश करेंगे तो वो कभी कामयाब नहीं होंगे. ये जम्मू कश्मीर बहुत मजबूत है, ये हिंदुस्तान बहुत मजबूत है और ये छोटी मोटी जो चीजें हो रही हैं आज से 30 सालों से लगातार हो रही हैं, आज तक वो लोग कामयाब नहीं हुए, आगे भी कामयाब नहीं होंगे.
कश्मीर घाटी में या जम्मू कश्मीर में आतंकी हमला, यह उमर अब्दुल्ला, फारूक अब्दुल्ला सरकार के लिए एक बड़ी भारी चुनौती है. भारत सरकार ने जम्मू कश्मीर में से आतंक समाप्त करके वह तेज गति से शांति और विकास के मार्ग पर बढ़े, इसको स्थापित करने में कामयाबी हासिल की थी.
देखिए, जहाँ तक पहलगाम का अटैक का ताल्लुक है, ये हाईली कंडेमनेबल है, ख़ासतौर से टूरिस्ट के ऊपर होना। और एक साइड से BJP ये कह रही है कि माहौल बिल्कुल ठीक ठाक है, हमने टेररिस्ट को भी एलिमिनेट कर दिया है और सब चीज़ ठीक ठाक है। तो मेरे ख्याल में इस चीज़ के बारे में BJP को बजाय ईगो बनाने के उसको जो लूप होल्स हैं, हम काफ़ी देर से बोलते आ रहे हैं कि जो इंटेलेक्चुअल ग्रिड जो होता है उसमें कहीं लूप होल्स हैं जिसकी वजह से ये सब इस वक्त हो रहा है।
लग्नानंतर पहिल्यांदा फिरायला गेलेल्या पर्यटकांचा देखील या हल्ल्याचे ते शिकार झालेले आहेत. नवविवाहितेचा आक्रोश करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे, पाहूयात.
पूरी खाली थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दब सिमन your क्या है। ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need this.
Okay, don't worry, don't worry. You okay?
Please.
You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
है?
He's gunshot.
Okay, you first you give him water, drop of water, take a drop of water sir please.
He has drank water.
Side में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम।
तर पहलगाममधील दहशतवादी हल्ला प्रकरण मृतांमध्ये पुण्यातील 2 पर्यटकांचा समावेश आहे. दिलीप डिसले, अतुल मोने यांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पनवेलचे माणिक पटेल जखमी झालेले आहेत. एस भालचंद्र राव देखील जखमी झालेले आहेत. दोघांचीही प्रकृती सध्या स्थिर असल्याचं समजतंय. मात्र पुण्यामधील 2 पर्यटकांचा मृतांमध्ये समावेश आहे. पहलगाममध्ये भ्याड हल्ला झालेला आहे. बैसरन पर्वतावर गिर्यारोहकांवर हा हल्ला झालेला आहे. बैसरन पर्वतावरती गिर्यारोहकांवरती हा भ्याड हल्ला झालाय. धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या चालवल्या.
दहशतवाद्यांकडून बेछूट गोळीबार करण्यात आला. गोळीबारात अनेक पर्यटक जखमी झालेत. महाराष्ट्रासह तामिळनाडू, गुजरातचे देखील पर्यटक यामध्ये होते. वाहन थेट पोहोचत नसल्याने बचावामध्ये अडथळे आले. तर पहलगाममध्ये हल्ला केलेल्या टीआरएफ या दहशतवादी संघटनेबाबत जाणून घेऊयात. लष्कर ए तोयबाची सहयोगी दहशतवादी संघटना ही टीआरएफ संघटना आहे. टीआरएफ म्हणजेच the resistance front. Sajjad Gul हा टीआरएफचा मास्टरमाइंड आहे. सज्जाद पाकिस्तानातून टीआरएफ संघटना हाताळतो. 2019 साली टीआरएफची स्थापना करण्यात आली. टीआरएफला पाकड्यांकडून आणि आयएसआय कडून फंडिंग होतं. टीआरएफचे दहशतवादी जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय झालेत. सज्जाद गुलसह सलीम रहमानी, साजिद जट सहभागी आहेत. टीआरएफवर भारताकडून प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. 2020 मध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या हत्येनंतर टीआरएफ चर्चेत आलाय. टीआरएफ कडून गैर काश्मीरी नागरिक लक्ष्य केले जातात. या अतिरेक्यांचं नेमकं उद्दिष्ट काय आहे यावर एक नजर टाकूयात. उरलेलं काश्मीर भारताकडून हिसकावून घेणं हे यांचं प्रमुख लक्ष आहे. काश्मीरामधून हिंदू अस्तित्व नामशेष करायचंय. काश्मीरच्या अर्थव्यवस्थेला खीळ बसवायची आहे. दहशतवादासाठी काश्मीरमधून मनुष्यबळ उभं करणं हे एक त्यांचं उद्दिष्ट आहे. जागतिक पातळीवर दहशतवाद चर्चेत ठेवायचा आहे.